नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रोकलीची मस्त अशी चमचमीत भाजी. खूप टेस्टी लागते आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. तर चला मग बनवूयात. इथे मी broccoli घेतलेली आहे. खूप ताज्या हिवाळ्यामध्ये खूप फ्रेश ब्रोकली भेटते. आता आपण काय करणार आहोत, थोडंसं ह्याला गरम पाण्यामधून धुवून घ्यायचं आहे. धुते वेळेस थोडंसं मी मीठ घालून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे दोन वेळेस पाण्यातून. आता हे साईडला ठेवूया. दोन चमचे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, दोन्ही मस्त तडतडल्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या होता. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आणि कांदा थोडासा पिंक झाल्यानंतर एक बटाटा घातलेला आहे, स्वच्छ धुवून मी कट करून घेतलेला होता आणि दोन टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत, जे बेसिक मसाले आहेत. आता आपण एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हळदी पावडर आणि धनिया पावडर घातलेला आहे. आता हे तिन्ही मिक्स करायचं आहे. थोडा वेळ आपल्याला एक दोन मिनिट झाल्यानंतर आता हे ब्रोकलीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली जी होती ते घातलेली आहे आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण छान असं मस्त मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला थोडा वेळ हे झाकून ठेवून म्हणजे वाफेवरच आता चार ते पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला परत काढून पाहायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ, बटाटेसुद्धा मऊ झालेले आहेत, ब्रोकलीसुद्धा. तुम्ही असं सुद्धा मीठ घालून खाऊ शकता म्हणजे चपातीसोबत. पण मी ही भाजी रस्सा भाजीसारखी करणार आहे, त्यामुळे एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता थोडीशी बारीक कट करून कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडा वेळ मी आता हे झाकून ठेवले. एक दोन तीन मिनिटाच्या नंतर आपली भाजी रेडी आहे. हे चपातीसोबत भातासोबत खूप टेस्टी लागते. एक वेळेस नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.